शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
साहेबांचा पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! हर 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 हर!
काय सांगाल, आज रास्ता रोको आंदोलन करताय, नेमकं काय मागण्या आहेत आणि काय घडलं?
या ठिकाणी जातीचे आणि कट्टर हिंदू बांधव, आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत. हा रास्ता रोको करण्यामागचा आमचा उद्देश किंवा आमचा हेतू हाच आहे की प्रत्येक दिवशी जरी म्हटलं तरी आमच्या राष्ट्रपुरुषांचे, आमच्या संतांचे अपमान होत आहेत, त्यांची विटंबना होतीये. आत्ताच हडपसरमध्ये लेटेस्ट किस्सा आहे. हडपसरमध्ये पठाण नावाच्या जिहाद्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर जी वीट भिरकवलेली आहे, त्या विरोधात त्याच्यावर कडक शासन आणि असे कृत्य, गैरकृत्य करणाऱ्यावर कडक शासन, 10 वर्षाची त्याला सक्त मजुरीची शिक्षा व्हावी, असं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. कारण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये मोगलाईचा फणा ठेचून स्वराज्य आणि शिवशाही आणलेली आहे. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची जर विटंबना होत असेल तर या आंदोलनाला आक्रमकतेचं जर स्वरूप आलं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असणार आहे. ही सगळी आमच्या हिंदू बंधू भगिनींची मागणी आहे की त्यांच्यावर कडक असं शासन झालं पाहिजे.
करायचं काय? जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! भारत माता की जय!